तर आता आम्ही चाललो आहोत लिमोझिनची राईड करण्यासाठी. Black colour limousine.
आणि आज आहे आमचा चौथा दिवस. आम्हाला लिमोझिनची राईड होती, तर एक्सपिरियन्स कसा आहे तो आता आम्हाला बसल्यावरच कळेल.
आणि ही आली आहे व्हाईट लिमोझिन. आता ही टर्न घेऊन येईल. बैठ गए, लेकिन झुक के आना पड़ेगा, खड़े मत रहो, सर पे लगेगा. घुटने पे जाना, <laughs> घुटने पे चढ़ के हळूहळू.
आणि अशा पद्धतीने सगळेजण लिमोझिनमध्ये बसले. लिटरली गुडघ्यावर यावं लागत होतं, कारण लिमोझिनची हाईट खूप कमी आहे आणि लेंथ खूप जास्त आहे. त्याच्यामुळे सगळेजण असे वाकून वाकून येत होते. ज्यांची हाईट जास्त आहे त्यांना थोडा प्रॉब्लेम येत होता. आणि हे आमचे गाईड जे काउंटिंग करत आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी लिमोझिनमध्ये बसलो आणि हा आहे संपूर्ण लिमोझिनचा व्ह्यू. काही जण फोटोशूट करत होते, आमचं व्हिडिओ काढण्याचं काम सुरू होतं. आणि त्यानंतर सुरू झाली आमची लिमोझिनची राईड. मस्तपैकी आपले हिंदी सॉंग्स, गुजराती सॉंग्स असे सगळे सॉन्ग लावले होते आणि एकदम भारी मज्जा आली त्या राईडमध्ये. सगळेजण डान्स करत होते. खूप भारी, खूप भारी. म्हणजे आम्ही सगळेजण बसलो होतो खरं राईडमध्ये, पण इतकी छान मजा येईल आणि त्यात आपली गाणी वाजत होती. भारी झिंगाट वाजलं. परत आज की रात, आत्ता जे गाणं सुरू आहे ते तेच आहे, आज की रात, जे तुम्ही माझ्या रील्समध्ये पाहिलं असेल किंवा मी स्टेटसला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे सगळे व्हिडिओज मी तुम्हाला दाखवले होते आणि खूप छान वाटलं. एक्सपिरियन्स लिमोझिनचा खूप छान होता. पण एक डेंजर गोष्ट अशी घडली की त्यांनी जो ब्रेक मारला, आम्ही एक माणूस सोडून उलटं, इतका डेंजर त्यांनी ब्रेक मारला होता. काय झालं माहीत नाही, पण आम्हाला वाटलं लिमोझिनच्या राईडचाच तो एक भाग आहे, पण तसं काही नव्हतं. त्यांच्याकडनं चुकून जोरात ब्रेक लागला गेला होता. आणि अशीच धमाल मज्जा मस्ती करत आमचा लिमोझिनची राईड संपली आणि त्यानंतर आम्ही गेलो डे टू डेमध्ये शॉपिंग करण्यासाठी.
10 दिराम. त्याच्यानंतर क्लिप्स 10 दिराम.
शॉपिंग झाल्यानंतर आम्ही गेलो मिरॅकल गार्डनमध्ये आणि मिरॅकल गार्डन इतकं सुंदर होतं की तिथे ग्रीनरी तुम्ही बघू शकता की त्यांनी कशा कशा पद्धतीने इंटिरियर केलं होतं.
आणि आमच्या गाईडनी आम्हाला सांगितलं की आत्ता सध्या इथं हे हॉर्स बनलेले आहेत ग्रीन ग्रासपासून. दरवर्षी त्यांचं इंटिरियर चेंज होतं, म्हणजे दरवर्षी तुम्ही जाल, कधी बटरफ्लाय असतं किंवा कधी पिकॉक बनवला जातो. मी लास्ट इयर रंजिताताईचा व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये I guess की पिकॉक होतं आणि यावेळेस हॉर्स बनवले होते. तर दरवर्षी तुम्ही जेव्हा जेव्हा मिरॅकल गार्डनला येताल तेव्हा तेव्हा व्ह्यूज तिथं वेगळे असणार. आणि अशी सुंदर सिटिंगची अरेंजमेंट होती. आणि ज्या इमिरेट्सनी आम्ही आलो त्या इमिरेट्सचं इथे एक प्लेन होतं. आता हे प्लेन ओरिजिनल होतं का बनवलं होतं हे काही कळलं नाही, पण खूप सुंदर. मिरॅकल गार्डन तुम्ही एका दिवसात फिरू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला एक अख्खा दिवस पण कमी पडेल. आणि इतकं छान हवा सुटली होती, आमचे रील्स बनवायचं काम सुरू होतं. आणि फुलं तर तुम्ही बघू शकता आणि हे सगळे रिअल फ्लॉवर्स आहेत बरं का. ह्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की आर्टिफिशियल आहे, तर एकही फूल इथे आर्टिफिशियल नव्हतं. ह्यांनी कसं बनवलं गॉड नोज, पण सगळं हे रिअलच होतं. आणि पाहताय का, मिरॅकल गार्डनमध्ये आम्हाला भेटलं अल्लादीनचं जिनी. आणि त्यानंतर आम्ही गेलो ग्लोबल विलेजमध्ये शॉपिंग करण्यासाठी. तर ग्लोबल विलेज हे इतकं सुंदर बनवलं आहे. त्यांनी काय केलं आहे माहिती आहे का, ग्लोबल विलेजमध्ये सगळे देश बनवलेत. म्हणजे तुम्हाला ज्या देशामध्ये जायचं आहे त्या देशात तुम्ही जाऊ शकता आणि तिथली तुम्ही शॉपिंग करू शकता. मग जपान, अमेरिका, US, परत युरोप असे सगळे देश. आणि आपल्या भारताचा एक वेगळा सेक्शन बनवला आहे. म्हणजे इथे सगळ्यात मोठा देश हा भारत आहे, ज्यांना शॉपिंग करायची आहे. कारण आपल्या भारतामध्ये तशी राज्य पण भरपूर आहेत आणि वेगवेगळ्या कल्चरची, वेगवेगळ्या स्टेटमध्ये, स्टेट वाईज आपल्या इथे फूड किंवा त्यांचे आउटफिट वेगळे आहेत. त्यामुळे आपला देश हा सगळ्यात मोठा बनवला गेला.
आणि ग्लोबल
विलेज एक्सप्लोअर केल्यानंतर नेक्स्ट डे आम्ही गेलो थोडीशी शॉपिंग करण्यासाठी बाहेर.
आता आम्ही शॉपिंगला आलो आहे. आम्हाला आज हाफ डे फ्री दिला आहे आरामासाठी, पण म्हटलं आराम करून काय करायचं, मग म्हटलं चला शॉपिंग करू. मग थोडं इथे शेजारी एक गिफ्ट गॅलरी होती. गिफ्ट गॅलरीमध्ये पोरांसाठी थोडेसे गिफ्ट घेतले आमचे तीन बच्चांसाठी. आणि आता day to day, day to day म्हणजे इथलं आपल्या इथलं डीमार्ट. आपल्या इथल्या डीमार्टमध्ये कसं कमी किमतीमध्ये सगळं सामान मिळतं, तसं इथे 10 दिराम आपल्यासाठी जास्त, पण इथल्यांसाठी कमी. 10 दिराम, 1 दिरामपासून असं भरपूर सामान मिळतं. मग आता बघू. काल पण गेलो होतो, काल बऱ्यापैकी खरेदी केली. सोनूला आणि मला एक ड्रेस घेतला आणि आता मुलांसाठी घ्यायला चाललो आहे. लगेज फुल भरणार आहे, खूप सारी शॉपिंग केली आहे आणि चॉकलेट्स पण भरपूर घेतलेत. मग आता चाललो आहे डे टू डे. आता इथे कुठे आहे आम्ही शोधतोय, मॅप टाकलाय आणि बरेच जण डिवाईड झालेत आमच्यातले. आम्ही जे आहोत एवढे मेंबर्स ते आम्ही डे टू डे आणि छोटीशी शॉपिंग करायला. बाकीचे गेले आहेत पाम सिटीच्या इकडे, जे पामचं ट्री आहे तिकडे गेलेत आणि काही गेले आहेत गोल्ड सूकमध्ये. मग ज्याला जिकडे जायचं आहे त्यांनी तिकडे. आमच्यासोबत कोण नाही, आमच्यासोबत फक्त माझे मिस्टर आणि काका काकू.
आणि डे 4मध्ये आम्ही खूप सारे फोटोज काढले लिमोझिनबरोबर. तुम्ही माझ्या रील्समध्ये तर पाहिलंच असेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर thank you so much आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.